बाबांचं आधी मागून झालं होतं, भिक्षा मागायची वेळ माझी होती, म्हणून मी एका झोपडीत गेले. आतून आवाज आला, मैयाजी कितनी मूर्ती हो? म्हटलं दो. ठीक आहे, 2 मिनटं शांतता. 2 मिनिटानंतर 2 रोट्या, त्याच्यावरती मीठ आणि तिखट. मीच त्या बाईंना म्हटलं की 2 रोटी देऊ नको, मी दुसऱ्याही घरी जाईन अजून. ती म्हणाली की हमारी हैसियत है देने की, हम दे रहे. 2 रोट्या घेतल्या आणि इकडे बाबांपाशी खूप आनंदाने आले की बघा तुम्हाला तरी एकच मिळाली, मला तरी 2. समोरची म्हातारी गायब, कुणीही नाही. विचार करा, सांगणारीही तीच आणि देणारीही तीच. त्या घेतल्या. आता खूप आनंद की 2 रोट्या आपल्याकडे, आता तर आपण सहजच तेवढं अंतर पार करणार आहे. अतिशय कठीण प्रवास आहे, म्हणजे खूप असे अणकुचीदार दगड आहेत, त्याच्यामध्ये चालणं खूप कठीण आहे. असं करता करता थंडीचे दिवस आहे, बोचताय करताय करता करता ठीक आहे, 1-1.5 वाजला दुपारचा, जरा थांबलो. आपल्याकडे पोळी वेळ आहे ना, आपण श्रीमंत आहे, कमंडलमध्ये पाणी आहे. जिथे जिथे अशी वेळ यायची की आता आपण चुकणार आहे, जंगलातले चकवे असतात, रस्ते सारखे दिसतात, तिथे बरोबर अचानक आपल्याला कोणीतरी सापडणार, पुढचा रस्ता सांगणार, आपण त्याला नमस्कार करणार, पुढे जाणार. 1:30 वाजता आम्ही दोघांनी त्याच्यातली एक भाकरी खाल्ली, त्याला तिखट आणि मीठ असं लावलं, पाणी आणि सारवलं. आणि पहिला घास काय मी खाल्ला असेल की ती ज्वाला नावाची मिरची होती तिकडे, जे डोळ्याला धारा, आग म्हणजे काय असावी. मग आता मी पाण्याने ती भाकरी धुवून टाकली आणि तिचं जे काय झालं असेल ते खाल्लं, ते पण गोड लागतं कारण आपल्याला भूकच लागलेली असते. एक पोळी अजून आपल्याकडे शिल्लक आहे, अजूनही आपण खूप श्रीमंत आहोत. त्याच्यानंतर परत चालायला सुरुवात केली. 4 वाजले, अजून आपल्याला 8 किलोमीटर अंतर चालायचं आहे आणि खूप कठीण आहे. आता आपण सरदार सरोवराला उतरणार आहे. बाबांचा थोडा धीर खचला, म्हणाले आता इतके पायाला त्रास झाला ना माझ्या, तर मला नाही वाटत की आता आपण चालणार आहे. आपल्याकडे एक पोळी आहे ना, जंगलातच थांबून घेऊ आपण आता, राहू दे, पाणी पण आहे आपल्याकडे थोडंसं, आधी जे होईल ते होईल. म्हणून आम्ही आमच्या खाली ठेवून दिलं अगदी आनंदाने. 4च वाजता, एक 5-10 मिनटं गेले असतील. बाबा म्हणलं, बाबा काय कोणाला पाहिजे, मला आज आपल्याकडे पोळी आहे ना, मला आत्ताच भूक लागली म्हटलं, तर आपण असं करूया, खाऊया का पुन्हा, ती खाऊन टाकू, म्हणजे संपलं की कसं बरं. पोळी हातात घेतली, पाठीमागून आवाज आला, Narmade Har. 2 परिक्रमावासी आले, मुलंच होती दोघंही. ती आली म्हणे की इतका वेळ आम्ही चालतोय म्हणे, आम्हाला काहीही मिळालेलं नाही आहे खायला, मैयाजी तुमच्याकडे काही आहे का? आता विचार करा, मैयाजी काही भोजन घेऊन फिरतीये का? पण आहे. म्हटलं हो आहे आमच्याकडे. म्हटलं आम्हाला आज 2 रोट्या मिळाल्या होत्या, आमची खाऊन पण झाली, तुम्ही खा. मग थोडं थोडं त्यांना, थोडं आता आमच्या हातात असल्यामुळे तुम्ही खा आम्ही खा करता, एक रोटी चौघांना, ती काय हो खाऊन झाली. थोडा वेळ बसलो, म्हटलं असं करा तुम्ही लोक पुढे जा, कारण आता आम्ही चालायचं नाही असं ठरवलं. म्हटलं आम्हाला दम नाही आता अजिबात, एक पाऊल पण बाबांच्या आता पुढे नाही टाकणं होतं. ते म्हणाले ह्याच्यासाठी नाही आम्ही आलेलो इथे, आम्ही तुम्हाला कधीच शोधतोय, आत्ता सापडलात, तुम्हाला आता आम्ही पार करून देणार जंगल, म्हणजे तुम्ही थांबायचं ठरवलं तरी तुम्ही थांबू नाही शकत. आमचा पाय उचलत नव्हता, काय चमत्कार झाला माहीत नाही, पुढे एक जण, मागे एक जण, मध्ये आम्ही दोघं जण, आम्ही अनवाणी, त्यांच्या दोघांच्या पायात बूट. आणि संध्याकाळी 6ला सूर्य अजून मावळायचा आहे, आम्ही 8 किलोमीटर अंतर सरदार सरोवर उचलून खाली.
आणि व्यवस्थित, म्हणजे आम्हाला जाणवलं पण नाही की आम्ही 8 किलोमीटर चाललो, खूप छान चाललो. खाली उतरलं, त्या दोघांना नमस्कार केला, म्हटलं आता तुमचा रस्ता वेगळा आमचा वेगळा, तुम्ही लोक जा. म्हणे ना मला काहीतरी द्यावं वाटतंय मैया तुला. तर म्हटलं की माझ्याचकडे आधी खूप ओझ आहे, तेच मला घेऊन चालणं कठीण झालंय. त्यांनी एक सुंदर शाल काढली, म्हणे ही शाल घ्या. म्हटलं अरे आधीच माझ्याकडे आहेत. म्हणे समर्थ रामदास स्वामींनी सज्जनगडावरून प्रसाद पाठवलाय म्हणून सांगितलं, तरी घेणार नसाल तर घेऊ नका. शाल घेतली, दोघांना नमस्कार केला, ते दोघंजण गेले. पुढचा आपला प्रवास सरदार सरोवराला थांबलो. तिथे असे आहे थोडी राहण्याची, रात्रभर थंडीत काढली. सकाळी चालायला लागलो. 8 किलोमीटरवरती हरिधाम नावाचा आश्रम आहे. तिथे आता गुजरात श्रीमंत, आता सगळं दारिद्र्य संपलं, काय ऐशो आराम, गरम पाण्याच्या आंघोळी, पंचपक्वानांचं जेवण, दान दक्षिणा, काय पाहिजे काय नाही. आता इथे गेल्यानंतर ही जी 14-15 साधू लोकांची टोळी होती ती तिथे आम्हाला सापडली. ते आश्रमांमधले लोक जाऊच देत नाही आपल्याला, कारण खूप तुमचं कुपोषण झालेलं असतं, 18-20 दिवस कष्ट तुम्ही खूप काढलेले आहेत, खूप आराम करा इकडे. त्यांच्याकडे असे बढिया आनंद लेलो, छान मजा. तिथे थांबलो, ही सगळी टोळी समोर. त्यांनी सांगितलं बरं झालं माताजी म्हणे तुम्ही जंगलातून नाही आलात, कारण तो दुसराही रस्ता तिथून येतो. तो म्हणे बरं झालं, कारण ना आम्हाला आमचं सांगतो ना आम्ही तुम्हाला. तर आम्ही दोघं जण हसलो, म्हटलं बाबाजी हम भी झाडी में से आए. म्हणे शक्यच नाही, अंगावर सगळे कपडे तसेच, झोळ्या जशा अडकवल्या तर तशा. मग त्या साधू संतांनी सांगितलं की आम्हाला खूप असं वाटत होतं की केशरी कपड्यांना हात नाही लावत, सगळ्यांना फक्त लंगोट्या ठेवल्या होत्या, सगळे कपडे काढले होते. 18 दिवस ते लोक ते मग खूप झपझप चालले, कारण शक्य नाही, थांबून करणार काय, उपासमार आणि झोपायला नाही, थंडी निघत नाही ना, त्याच्यामुळे त्यांनी खूप झपझप पार केला. आता हे करताना ह्या सगळ्यांचं कमंडल जी असतात स्टीलची, त्याच्यामध्ये खूप जीव असतो आपला, कारण पाण्याचं साधन तेच एक. तर हे जसं घेऊन जाताना हे सगळे लोक 14-15 लोक एका म्हातारीकडे थांबले. तिला म्हणे मैयाजी खाना तो जाने दो, चाय पिला दो. तर ती म्हणाली ठीक आहे. ती थोडी झोपडीच्या बाहेर गेली. थोड्या वेळाने आली, तिच्या हातामध्ये चहा साखरेच्या पुड्या होत्या. तिने त्या त्या लोकांना दिल्या, म्हणे आप अपना अपना चाय बना लो. संत म्हणाले एखादं भांडं द्या. तिने सांगितलं की माझ्याकडे एकच भांडं होतं, ते मी विकलंय आणि ही चहा साखर आणलेली आहे. साधू संत स्तब्ध, देव किती अपरिमित सीमा झाली देणाऱ्याची. साधू संतांनी आपापल्या कमंडलमध्ये चहा केला, 5-6 कमंडलं तिथे ठेवून दिली की चुकून आमच्यासारखे मागून जर कोणी आले की ज्यांची कमंडलं पण गेलेली आहेत त्यांना चहा पाण्यासाठी हे राहू दे. अशा वेळेला इकडे आल्यानंतर आपल्या मनात येतं की माझ्याकडे धोधो सगळं वाहतंय, कमीत कमी परिक्रमावासीसाठी का होईना तिकडे जर नेऊन दिलं तर काही त्याचा सदुपयोग होऊ शकतो. ते साधू संतांनी सांगितल्यानंतर त्यांच्याबद्दलचा माझा आदर खूप द्विगुणित झाला की माझा जो डोक्यात राग होता की यांनी मला आणलं नाहीये बरोबर, क्षणभर होता, पण खरोखर धन्य वाटलं की यांच्या मनात तसं काही नसतं.
आणि मग त्यांना खूप आनंद झाला की मैयाजी खरंच आज आम्ही तुमच्याबरोबर असायला हवं होतं, की जे तुम्ही ज्या अनुभवातून गेलात की काहीही त्यांनी घेतलं नाही हे बघायला आम्ही असायला हवं. तर कदाचित असं असतं की ज्याचे ज्याचे अनुभव वेगळे वेगळे आहेत. तिथे आपले खूप लाड झालेत. बाबांच्या पायाला बऱ्याच जखमा झाल्या होत्या, सोफरामायसिन अमुक टमुक सगळं लावून थोडं बरं केलं. पुढे एक छान आनंद आश्रय म्हणून एक आश्रम आहे, तिथे थांबलो. तिथले अनुभव, प्रत्येक आश्रमामध्ये खूप लाड. आता तुमचं काहीच गेलेलं नसल्यामुळे आपण काही घेतलं नाही आश्रमातून, ज्यांचं गेलं त्या लोकांना सगळी मदत मिळते. असं करताना उत्तम धाम आश्रम म्हणून येतो. तर सगळ्या महाराष्ट्रांना मी सांगू इच्छिते की तिथे कधी काळी जर जायचा योग आला तर जाऊन या. खूप छान आश्रम आहे, छोटा आहे अजून. तिथे उत्तम बाबा म्हणून एक बाबा आहेत. नर्मदा जयंतीचा अतिशय उत्कृष्ट प्रोग्राम असतो, म्हणजे सगळ्यांचं एकदम असं मनापासून ते करतात. तसं ते त्या वर्षी 13 फेब्रुवारीला होतं आणि आम्ही तिथे पोचलो. तर बाबांनी आम्हाला तिथे ठेवून घेतलं की आता नर्मदा जयंती आहे, तेवढा प्रोग्राम करा मग जा. मग आम्ही 2 दिवस तिथे थांबलो. 32 ते 35 वर्षाचे अतिशय तेजस्वी बाबा आहेत, महाराष्ट्रीयन आहेत, अमरावतीचा जन्म आहे त्यांचा, बाकी सगळं तिकडे गेल्यामुळे तिकडचे झाले ते. त्यांच्याकडे बसलो, त्यांचे बरेच भक्तमंडळी, नर्मदा जयंती खूप छान, बऱ्याच भक्तांचे काही काहीतरी होतं. आता बाबांचं जर दर्शन घ्यायचं तर आतमधल्या खोलीत जायचं, दार लावायचं, त्यांच्याशी काहीतरी बोलायचं, बाहेर यायचं, असं प्रत्येकांचं चालू होतं. आम्ही दोघं परिक्रमेत, महाराष्ट्रीयन नाही म्हटल्यानंतर थोडं अजून जास्त प्रेम. बाबांनी सांगितलं त्या दोघांना आत पाठवा. आम्ही दोघं आतमध्ये गेलो, त्यांनी सांगितलं दार लावा. मी विचारलं दार कशाला लावा? म्हणे काय तुमचं? म्हटलं आता उघड्यावर आलोय आपण, अहो आतापर्यंत बंदमध्येच होतं सगळं, आता काहीही बंद नाही आणि काही मागायचं नाही. बघ बोलवा म्हटलं तुमच्या भक्तमंडळींना सगळ्यांना आत. त्या भक्तांना खूप उत्सुकता की बाबा यांना काय सांगणार आहेत. सगळे भक्तमंडळीचे समोर बसले, आम्ही बसलो. बाबांनी आमचा सत्कार वगैरे केला, शाल, 500-500 रुपये, श्रीफळ सगळं दिलं. मी घेतलं. फक्त मी असं म्हटलं, आमचे बाबा फार कमी बोलायचे बरं का, मी जास्त बडबड करायची. मी म्हटलं बाबा हे जे 500 रुपये हे उद्या खर्च होतील, ही शाल आहे ही खर्च होईल, परिक्रमेमध्ये असं काहीतरी तुम्ही मला द्या की जे खरोखर जन्मभर माझ्या कामी पडेल. तुम्ही साधू संत आहे, तुम्हीच ते देऊ शकता, तर हे मी घेते प्रसाद म्हणून, पण मला एवढा काही आणि आनंद होत नाही. ते म्हणाले ठीक आहे मग बस. मग आम्ही बसलो. त्यांनी असं सांगितलं की परिक्रमा करताना सगळे जे दगड, खडक, झाडं, पाणी, पशुपक्षी हे सगळे काही काही जन्मातले शापित आहेत, तर त्यांचा आदर करत करत चला, अशी मनात भावना ठेवा की मी ह्यांची दर्शनं करत चालले. तर कसं की जर खडकावर दगडावर पाय ठेवताना उन्मत्तपणा नको, मग का? किंवा आपण ज्या मया किनाऱ्याने चाललो तर ह्याचा काय फायदा आहे की जो बाहेरून होत नाही, बाहेरून जाणाऱ्यांना होत नाही असं नाही आहे, पण त्याचं खरं कारण काय आहे? तर इथे असंख्य लोक तिच्या दोन्ही तटांना असंख्य साधू संत योगी पुरुष साधनेला बसलेत मोक्षाच्या प्राप्तीसाठी. प्रत्येकाचं कमंडल कमंडलला लागेल इतकी गर्दी आहे. आता हे बघायला आपल्याला ती नजर नाही. मग ह्यांची जे साधनं आहे, ह्यांचे जे व्हायब्रेशन आहेत, हे तुम्हाला किनाऱ्याने चालताना आपोआप मिळतात आणि ज्या वैराग्यासाठी तुमची एवढी धडपड आहे ते तुम्हाला सहज मिळतं. म्हटलं असं कसं काय, काहीच सोडायचं नाही, वैराग्य कसं काय मिळणार? मग त्यांनी सांगितलं की समजा प्रचंड थंडी आहे, तुम्ही तुमच्या घरात बसलात, आतून स्वेटर आहे, शाल आहे, टोपी आहे, अमुक ढमुक सगळं घातलंय. काय होतंय की तुम्हाला आतूनच गरमी नाहीये, तुम्ही वरून लादलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही अजून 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 असं गोळा करता. समज बाहेर एक शेकोटी पेटली, प्रचंड मोठी शेकोटी आहे, तुम्हाला करायचं एवढंच आहे, इथून उठायचं आहे आणि तिच्या शेजारी जाऊन बसायचं आहे. तिची एवढी धग आहे की तुम्ही 5 मिनिटं तिथे बसलात ना, हळूहळू शाल गळून पडेल, हळूहळू स्वेटर गळून पडेल, हळूहळू बरंच काही गळून पडेल, तरी देखील तुम्हाला ऊब आहे. ती ऊब आता आतून आहे. आणि हे जे माझं पडलेलं दुसऱ्याने समजा घेतलं तर मला आता वाईटही वाटत नाही, कारण मला आता त्याची गरज नाही आहे. आत्तापर्यंत जेव्हा मी जबरदस्ती सोडते तेव्हा माझं मन त्याच्यात असतं. किनाऱ्याने जाताना हे सगळं सहज सुटतं आणि हा फायदा आहे. मग माझं लगेच डोकं जास्त चाललं की मग त्यांची साधना नाही का खर्च होत, सारखी सारखी ते साधना करतात आणि आपल्याला देतात. मग त्यांनी सांगितलं की अशी जर शेकोटी पेटलेली आहे, तिला तुम्ही शेजारी बसा, बसू नका, तिला फरक पडत नाही, तिला जळणं हेच काम आहे तिचं, आणि परिसर तिला उबदार करायचा हे तिचं काम आहे. तुम्ही जा जाऊ नका, झाला तर फायदा तुमचा, पण त्यांचा तोटा नाही आहे. मग हा फायदा जर करायचा असेल, मग तेव्हापासून आम्ही जो किनारा, शक्यतो किनारा सोडला नाही. आता हे झालं. मग आता ह्या दगडादगडावरती माणसं दिसायची कशी आपल्याला, आपल्याला ही नजर नाही. मग त्यांनी सांगितलं की माझाच अनुभव सांगतो, मोठेपणा म्हणून सांगत नाही, किंवा उद्या परिक्रमा करून घरी गेलात तर हे काय सगळे सामान्य लोक, ह्यांनी परिक्रमा केलेली नाही, आमची कशी परिक्रमा झाली, हा अहम पण येऊ देऊ नका, हे आपलं काम नाही. ते जेव्हा लहान होते त्यांच्या आईवडिलांना मुलबाळ नव्हतं, त्यांच्या एका सद्गुरूंच्या कृपेने त्यांच्या आईवडिलांना हे झाले, हे एकुलते एक. काही वर्षामध्ये गेले, त्यांच्या आईवडिलांकडे महाराज गेले, म्हणाले माझा मुलगा मला परत दे. त्यांच्या आईवडिलांची महती एवढी की त्यांनी तो मुलगा देऊन टाकला. पुढे त्यांनी यांच्याकडून साधना करून घेतली, यांच्या गुरुदेवानी, त्यांचं वय 150 आणि हा एकुलता एक शिष्य. आता ते लहान वय होतं, गुरुजींसारखं बनायचं, मला गुरुजींसारखं हा एकच ध्यास की तेवढं मला मोठं बनायचं. एकदा विचारलं त्यांनी, गुरुजी आता 17-18 वर्षाची साधना झाली माझी नाही का, आता मी तुमच्यासारखा झालो? ते म्हणाले की बिलकुल झालाच, आता एक काम राहिलं, तू असं कर, मैयाची परिक्रमा कर, 3 वर्ष 3 महिने 13 दिवसाची कर, अनवाणी कर, आणि मी सांगतो तेवढा नियम कर. तो करून आलास ना तू की तू माझ्यासारखाच झालास. ठीक आहे, मग कसं करायचं? तर गावामध्ये 12 वाजता जायचं, म्हणजे परिक्रमेला पायी जायचं, किनाऱ्याने जायचं हे ठरलं, साधन सामुग्री काही घ्यायची नाही. 12 वाजता गावात जायचं, 5 घरी 5 रोट्या मागायच्या. चल समज पहिल्या घरी मिळाली, दुसऱ्या घरी नाही, असं 5 घरचा नियम आहे. 5 रोट्या मिळाल्या तरी छान, 4 मिळाल्या छान, 3 2 1, त्या आणायच्या, मैयामध्ये सोडून द्यायच्या. वाहून गेल्या तिच्या, बुडल्या तुझ्या, जेवढ्या बुडल्या तेवढ्या खायच्या, आपला आपला मार्ग क्रमायचा. उद्या 12 वाजता पुन्हा गावात जायचं, रोट्या मागायच्या, सोडायच्या. म्हणे काही वेळेला पाची वाहून जायच्या.
आता उद्याच 12 वाजता, काही वेळेला पाची बुडायच्या, तर तो कणकेचा लचका तो खावा लागायचा. म्हणजे सगळ्या अनुभवातून करता करता 3 वर्ष 3 महिने 13 दिवस झालं, काहीतरी स्थिरता आली मनाला. गुरुजी आले, आगत स्वागत झालं. मग विचार, आता मी झालो तुमच्यासारखा? म्हणे आता अगदी झालंय, आता फक्त एकच राहिलंय. आता काय राहिलं? आणि आता ना इथेच एका दगडावरती, खरोखर खडकाळ किनारा आहे, बघितलं ना असं वृक्ष वगैरे वाटतं, तशा वृक्षच ठिकाणी त्यांना तपश्चर्याला बसवलं. एका दगडावर बसायचं आहे, समोर 2 बेलाची झाडं आहेत. आता गावात जायचं नाही अन्न मागायला, फक्त जप करत बसायचं या खडकावरती. भूक लागली 12 वाजता की ह्या बेलाची 7 पानं काढायची, मैयामध्ये बुडवायची, 7 पानं खायची. असं 1.25 वर्ष कर झालं. ठीक आहे, केलं. गुरूंचे आशीर्वाद होते, झालं. 1.25 वर्ष झाले, गुरुजी आले, विचारलं, ह्यानी पुन्हा विचारलं, मी झालो तुमच्यासारखा? म्हणजे बिलकुल झाला म्हणजे झालाच, काहीच कमी नाही आता. फक्त शेजारच्या खडकावर जो देह बसलाय ना त्याला विचार की तुझं साधनेचं वय काय, कुठे दिसतंय? म्हणजे काय, कुठे, मला नाही दिसत. गुरुदेवाने डोक्यावर हात ठेवला, सांगितलं प्रत्येक दगडावरती अस्थिपंजर देह बसलेले दिसले, सगळे साधनेला बसलेले, डोळे असे उघडे, त्याच्यातून व्हायब्रेशन. एक अस्थिपंजर देह आपल्या अगदी शेजारी बसलेला आहे, 1.25 वर्ष आपण तिथे बसून करतोय. त्याला विचारलं तुमचं देहाचं वय काय? त्यांनी सांगितलं 5000 वर्ष. का बरं? तर साधनेला देह लागतो, म्हणून फक्त देह सोडायचा नाही. आज आपल्याकडे थोडं वय झालं की आपण म्हणतो देवा सोडो रे बाबा, मला सोडो. कशाला सोडो, कर ना साधना, दिलंय ना. हे लोक फक्त देह टिकवून ठेवलंय. तसे असंख्य जेव्हा बघितले तेव्हा डायरेक्ट शरणागती. मला गुरुदेव तुमच्यासारखं व्हायचं नाही. जे गुरुदेव उघड्या डोळ्याने हे सगळं बघू शकतात ते साधना करूनही जर मला ती दृष्टी नाही तर मी तुमच्याबरोबरचा कधीही होऊ शकणार नाही. आत्ता विचार करा की दगडावर पाय ठेवताना मी कशा दृष्टीने ठेवीन, की नको इथे कुठला तरी एक देह बसलाय, ही भावना आपली हळूहळू बदलत जाते. मला खूप आनंद झाला. मग त्यांनी एक मला जप दिला की हा जप तुम्ही परिक्रमेला पोषक हा जप आहे, हा करा. परिक्रमा संपली, विसर्जित करून टाका. तुमच्या घरचा जो आहे तो तुम्ही करा. साधू जीवन छान आपण अनुभवतो. पुढे अशी अनेक ठिकाणं येत जातात. आता आपण जेव्हा गेलोय, रावणाने केली आहे तपश्चर्या, युद्ध झालेलं आहे, मेघनादाने केली आहे, रामाने सुद्धा केलेली आहे. तर एका पहाडावरती रामाचे, त्याच्या आधी कुंभेश्वर म्हणून एक लागतं, तिथे कुंभाने पाणी घातलं. कुंभेश्वर महादेवाला सगळ्या देवांनी येऊन कुंभाने पाणी घातलं म्हणून कुंभेश्वर. तिथे आपण आलोय, आपलं जेवण खाण सगळं झालेलं आहे. आणि आता आपण रामाने जिथे केली आहे तपश्चर्या, रामेश्वर म्हणून आहे, पहाड आहे छान उंच, तिथे जाणार आहे. परत अनवाणी आहे आपण.